bollywood च्या सौंदर्यवती त्यांच्या सौंदर्य आणि अभिनयासाठी जगभरात प्रसिद्ध आहेत. त्यांचं सौंदर्य पाहून अनेक महिला विविध प्रकारचे कॉस्मेटिक प्रोडक्ट खरेदी करतात आणि वापरतात सुद्धा. पण एक गोष्ट आपण कोणीही नाकारू शकत नाही की सेलिब्रिटींसारखी स्वच्छ आणि काचेप्रमाणे चमकणारी त्वचा मिळणं काही सोपं नाही. अशा निखळ सौंदर्यासाठी अभिनेत्रींना खूप त्रास सहन करावा लागतो आणि त्या मेहनत सुद्धा तितकीच घेतात. स्किन स्पेशालिस्टला भेटणं असू देत, महागडे उपचार किंवा लक्झरी प्रोडक्ट वापरणं असू देत, या सर्व गोष्टी skin care रुटीनमध्ये त्या फॉलो करतात. इतकं सगळं असूनही bollywood मध्ये अशा अनेक अभिनेत्री आहेत ज्या गंभीर अशा स्किन डिसीजचा सामना करत आहेत आणि काहींनी त्यावर मात सुद्धा केली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अशाच अभिनेत्रींबद्दल जाणून घेणार आहोत. rashmika mandana. नॅशनल क्रश म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुष्पा फेम rashmika manadana हिलाही स्किन डिसीजनं ग्रासलंय. काही काळापूर्वी रश्मिकानं तिच्या इंस्टाग्राम हँडलवर स्किन एक्सपर्टच्या अपॉइंटबद्दल सांगितलं होतं. एका रिपोर्टनुसार रश्मिकाला अनेक ब्युटी प्रोडक्ट सूट होत नाहीत. yami gautami. bollywood ची प्रसिद्ध अभिनेत्री म्हणजे yami gautami. यामीला केराटोसिस पिलारिस नावाच्या त्वचेच्या आजारानं ग्रासलंय. मीडिया रिपोर्टनुसार यामीने त्वचेचा हा आजार टाळण्यासाठी बराच काळ उपचार सुद्धा घेतलेत. या आजारात त्वचेच्या किंवा शरीराच्या वेगवेगळ्या भागांवर खडबडीत ठिपके आणि लहान मुरूम तयार होतात. malaika arora. मलायका अरोराची त्वचा नेहमीच चमकणारी आणि लालसर दिसते, पण हेही तितकंच खरं आहे की ती सुद्धा इतर स्त्रियांप्रमाणेच मुरुमांच्या समस्येशी झुंजते आहे. या समस्येपासून सुटका होण्यासाठी ती घरगुती उपायांपासून ते महागड्या उपचारांपर्यंत सर्व काही ट्राय करते. sonam kapoor. bollywood ची फॅशन आयकॉन सोनम कपूरचा नो मेकअप लुक सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. मीडिया रिपोर्टनुसार सोनम तिच्या डार्क सर्कलमुळे खूप त्रस्त आहे. तिची ही समस्या अनुवंशिक असल्याचं देखील समजतंय. sameera reddy. समीराच्या त्वचेवर अनेक स्ट्रेच मार्क्स आहेत. ते काढण्यासाठी ती स्किन एक्सपर्ट आणि स्किन लाइटनिंग एजंट्सचा वापर करते. rashmi desai. Rashmi देसाईचं नाव छोट्या पडद्यावरील सर्वात प्रसिद्ध आणि जास्त मानधन घेणाऱ्या अभिनेत्रींमध्ये येतं. रश्मीच्या सौंदर्याने अगदी bollywood च्या सौंदर्यवतींनाही टक्कर दिली आहे. पण या अभिनेत्रीला सोरायसिसच्या समस्येने ग्रासलंय. या आजाराचं निधन झाल्यानंतर रश्मी दीर्घकाळ कामापासून दूर राहिली होती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे नक्की सांगा आणि तुमची आवडती अभिनेत्री कळवायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.